Nanded मध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झालाय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. सुमारे 15 मिनिटं या अवकाळी पावसाचा जोर Nanded मध्ये होता. वादळी वाऱ्यासह अचानक पाऊस आल्यानं सगळ्यांचीच तारांबळ उडाली. मात्र जोरदार पावसामुळे काही काळ का होईना उकाड्यापासून मात्र दिलासा मिळाला. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून. सतीश, Nanded मध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. Nanded जिल्ह्यामध्ये सर्वत्र हा पाऊस झालाय. काय स्थिती आहे?
हेमाली, नक्कीच एप्रिल महिन्याच्या पूर्वार्धातच अतिशय उकाडा जाणवत होता, परंतु गेल्या काही 2 दिवसापासून राज्यातील काही भागात जे आहे ते वातावरणात बदल होताना दिसतोय. 2 दिवसांपूर्वीच नाशिकमध्ये तुफान जोरदार अवकाळी पाऊस झाला. काल संध्याकाळी सायंकाळी 8च्या सुमारास Nanded मध्ये काहीसा वातावरणात बदल होऊन अवकाळी पाऊस झाला होता. मात्र आज दिवसभर निरभ्र आकाश होते, परंतु दुपारच्या नंतर अचानक ढगांनी गर्दी केली आणि काही वेळांपूर्वी जोरदार अवकाळी पाऊस इथे बरसलेला आहे. सोबतच जोरदार तुफान वारा होता, त्यामुळे अचानक आलेल्या या पावसाने सर्वांचीच नांदेडकरांची धावपळ उडालेली होती. वाहतुकीतही काही खोळंबा झालेला होता, परंतु जे काही एप्रिल महिन्यामध्ये 43च्या वर तापमान गेलं होतं त्या तापमानापासून उकाड्यापासून या पावसाने, अवकाळी पावसाने काहीसा दिलासा मिळणार आहे. कारण हा पावसाचा जोर जो होता तो 15 ते 20 मिनिटं कायम होता, त्यामुळे उकाड्यापासून नक्कीच थोडासा दिलासा नांदेडकरांना मिळणार आहे.
धन्यवाद सतीश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.